नमस्कार शेतकरी बंधूंनो, Syngenta India लिमिटेडतर्फे पावसाळी टोमॅटोच्या तिसऱ्या भागामध्ये मी आपलं सहर्ष स्वागत करतो. आणि आजच्या या आपल्या तिसऱ्या भागासाठी माझ्या समवेत आहेत नाशिक विभागाचे बिझनेस मॅनेजर रोहित पोरे साहेब आणि सोबतच आहेत वेस्ट विभागाचे customer experience specialist Arun Deshmukh साहेब. तर मी आज आपणाला टोमॅटोचा जो आपला तिसरा भाग आहे, गेल्या दोन भागामध्ये आपण बघितलं की सुरुवातीला आपण टोमॅटोमध्ये ज्या महत्त्वाच्या गोष्टी टोमॅटोमध्ये आपल्याला गरजेच्या होत्या त्याच्यावरती आपण पहिला भाग बघितला. दुसऱ्या भागामध्ये आपण एक डिजिटल अनावरण आपल्या नवीन वाहनाचं, Animesh नवीन वाहनाचं बघितलं. आणि हा जो तिसरा भाग आहे, या तिसऱ्या भागामध्ये आता आपण बघणार आहोत की टोमॅटोमध्ये ज्या महत्त्वाच्या अवस्था आहेत, या महत्त्वाच्या अवस्थांमध्ये आणि तसेच टोमॅटोच्या पूर्ण पिकावरती सद्य परिस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये जो अवकाळी पाऊस पडलाय, या अवकाळी पावसाचा काय परिणाम होणार आहे. तुम्ही अनेक दिवस बघताय की महाराष्ट्रामध्ये पावसामुळे, महाराष्ट्रातच नाही तर देशातल्या अनेक राज्यांमध्ये पावसामुळे परिस्थिती बरीचशी बिघडलेली आहे. आणि यामुळे जो उन्हाळ्याचा मे महिन्याचा जो कालावधी होता, अचानक त्या कालावधीमध्ये हा अवकाळी पाऊस पडला आणि जे काही नियोजन होतं किंवा ज्या पद्धतीने टोमॅटोची शेती आपल्याला पूर्णपणे नियोजनामध्ये करायची होती, त्यामध्ये अडचणी निर्माण झाल्या. आणि मग ह्या अडचणीच्या परिस्थितीत सुद्धा आपल्याला जर टोमॅटोचं व्यवस्थापन व्यवस्थित करायचं असेल तर काय गोष्टींची काळजी आपण घेऊ शकतो, त्याचा आपण थोडासा आजच्या भागामध्ये समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की हा जो पाऊस आहे, हा पाऊस <clears throat> गेले अनेक दिवस महाराष्ट्रातल्या विविध भागांमध्ये सतत पडतोय. त्यामुळे जमिनीमध्ये वापसा नाहीये, पूर्व मशागतीची कामं ठप्प झाली आहेत आणि बऱ्याच ठिकाणी बेड काढले गेलेत, काही ठिकाणी बेड काढायचे, शेणखतं मिक्स करायची, अशी बरीचशी कामं बाकी आहेत. तर ह्या सगळ्या परिस्थितीवरती जर मात करायची असेल तर <clears throat> आपल्याला येणारा जो पावसाळी टोमॅटोचा हंगाम आहे तो यशस्वी करायचा असेल तर मागे आपण बघितल्यानुसार जमिनीची मशागत आणि ह्या परिस्थितीमध्ये मशागत करणं फार कठीण आहे. म्हणून एप्रिल मे महिन्यामध्ये ज्यांची रानं तापली असतील आणि त्यांच्याकडे जर पूर्वतयारी चांगली झाली असेल तर त्यांना हा हंगाम तितकासा त्रासदायक नाही ठरणार. आणि ज्या ठिकाणी काही पिकं होती आणि 15 मे नंतर तुम्ही पिकं काढून पुढच्या लागवडीची तयारी करणार होतात, तिथे मात्र अडचणी येऊ शकतात. आणि म्हणूनच या ज्या महत्त्वाच्या टप्प्यांमध्ये जी जी काळजी घ्यायची आहे त्याचा जर आपण थोडासा बारकाईने जर अभ्यास करायचं म्हटलं तर आजच्या परिस्थितीनुसार महाराष्ट्रातला जो पावसाळी टोमॅटो लावणारा जो विभाग आहे, यात प्रामुख्याने बघितलं तर नाशिक जिल्हा असेल, सोलापूर जिल्हा असेल, साताऱ्याचा काही भाग असेल, पुण्याचा काही भाग असेल आणि गेल्या काही दिवसामध्ये मराठवाडा, विदर्भातल्याही काही भागामध्ये पावसाळी टोमॅटोच्या लागवडी ह्या दिवसेंदिवस होताना आपल्याला बघायला मिळतात. तर नेहमीप्रमाणे शेतकऱ्यांचं जे चक्र असतं त्या चक्रामध्ये मे महिन्यामध्ये जमिनीची पूर्वतयारी, जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये बेड काढणी किंवा काही ठिकाणी जूनच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये, तिसऱ्या आठवड्यामध्ये ऑगस्टपर्यंत हा हंगाम चालतो, त्यानुसार पिकांचं नियोजन चालतं. परंतु जो काही सुरुवातीचा जो पावसाळी टोमॅटोचा भाग आहे, विशेष करून सोलापूर जिल्ह्यातला, काही प्रमाणात नगर जिल्ह्यातला, पुणे जिल्ह्यातला आणि नाशिक भागातला, तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये या पावसाळी टोमॅटोचा फटका आपल्याला बसताना बघायला मिळतोय आणि अनेक शेतकऱ्यांची जी कामं आहेत ती या ठिकाणी ठप्प झाली आहेत. सद्य परिस्थिती जर बघितली तर जे समुद्राकडनं येणारा वाऱ्याचा जो प्रभाव आहे <clears throat> तो अजूनही टिकून आहे. वादळी आणि चक्रीवादळांची जी परिस्थिती आहे ती अजूनही महाराष्ट्राच्या ज्या काही प्रमुख विभागांमध्ये आपण बघतोय की त्याचा प्रभाव हा अजूनही टिकून आहे आणि पुढचे काही दिवस साधारणतः 4 ते 5 दिवस अजून या पावसाचा प्रभाव आपल्याला महाराष्ट्रामध्ये बघायला मिळेल असा अनेक हवामान संशोधक शास्त्रज्ञांचा अंदाज आहे. म्हणजेच वापसा येण्याची जी अवस्था आहे तिला अजून काही दिवस आपल्याला थांबावं लागेल आणि त्यानुसार मग तुम्हाला जमिनीची पुढची तयारी करावी लागणार आहे. तर त्याच्यानुसार जर हा जो पावसाचा जो पुढचा जो एक अंदाज आहे तो ढोबळमाने विविध संस्थांच्या माध्यमातून आपण बघतो तर साधारणतः 27-28 तारखेपर्यंत पाऊस हा आपल्याला काही भागामध्ये पडताना दिसतोय. महाराष्ट्रातल्या प्रमुख भागांचं हे वेगळं वेगळं चित्र आहे. नाशिक असेल, सोलापूर असेल, अहमदनगर असेल, पुणे असेल, यांचा जर सरासरी जर विचार केला तर पावसाचा हा जो हंगाम आहे अजून 3 ते 4 दिवस आपल्याला त्रासदायक राहील आणि त्यानंतर लगेचच यावेळेस मान्सूनही दाखल वेळेवरती होतोय. अजून तरी मान्सूनच्या वाटचालीमध्ये कुठल्याही प्रकारचा अडथळा आलेला नाहीये, त्यामुळे मान्सूनही लागोलागच मागे दाखल होण्याची शक्यता आहे. त्यामुळे ह्या सगळ्या परिस्थितीत जर आपल्याला टोमॅटोची शेती करायची आहे आणि त्यानुसार जर आपल्याला पुढे जायचंय तर थोडीशी काळजी आपल्याला बारीक सारीक गोष्टींमध्ये घेणं गरजेचं आहे. <clears throat> सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या ज्या ठिकाणी जमिनीची पूर्व मशागत म्हणजेच नांगरट, फन्नी, शेणखत किंवा इतर एक कंपोस्ट खत मिक्स करून झाले असतील त्यांच्याकडे फारशी अडचण राहणार नाही. जशी वापसा मिळेल तशी आपण बेड तयार करून ड्रीप आणि मल्चिंगची तयारी करून किंवा विदाऊट ड्रीप जरी लावत असाल तर आपण जमिनीची जी आखणी आहे ती करून आपण टोमॅटोची लागवड करू शकतो. आता ही जमिनीची आखणी करत असताना आपल्याला एका गोष्टीची काळजी तत्परतेने घ्यायची आहे. ज्या लोकांच्या जमिनीमध्ये शेणखत मिसळलं गेलं असेल तर त्यांच्याकडे ओलावा जो जमिनीमध्ये आहे तो जर लवकर कमी नाही झाला तर लागवडीच्या वेळी थोडी जास्त काळजी आपल्याला घ्यावी लागेल. आणि ज्यांच्याकडे शेणखत अजून जमिनीमध्ये विस्कटून टाकायचं किंवा बेडमध्ये टाकायचं त्या ठिकाणी तुम्ही त्या शेणखतामध्ये ट्रायकोडर्मा, सुडोमोनास आणि काही प्रमाणामध्ये ज्या जीवाणू बुरशीची जी जीवाणू असतात त्यांच्या वापरामुळे आपण चांगल्या प्रकारे ज्या जमिनीतल्या ज्या विविध प्रकारच्या बुरशा किंवा बॅक्टेरिया आहेत यांच्यावरती आपण नियंत्रण मिळवू शकतो. त्यासाठी शेणखतामध्ये किंवा शेणखत टाकताना तुम्ही जमिनीमध्ये ट्रायकोडर्मा, सुडोमोनास यांचा जास्तीत जास्त वापर करा आणि ज्या जमिनी म्हणजे कमी निचऱ्याच्या असतील किंवा खोलगट भागातल्या असतील जिथे पाणी वाहून साचतं, तर अशा ठिकाणी तुम्हाला जमिनीमध्ये वापसा चांगला येऊ देणं गरजेचं आहे आणि चांगला वापसा आल्यानंतर मगच टोमॅटोची लागवड करणं हे जास्त संयुक्तिक राहील. कारण जर ओलसर जमिनीमध्ये व्यवस्थित मशागत न करता जर आपण टोमॅटोची लागवड केली तर थोडीशी अडचण त्यामध्ये येऊ शकते. म्हणून बेड आपल्याला चांगल्या पद्धतीने तयार करून घेणं आहे. नांगरट आपण नेहमी शिफारस करतो, परंतु आता इथून पुढे नांगरट होणं कठीण आहे. ज्या भागामध्ये हलक्या जमिनी आहेत, सोलापूरच्या काही भागामध्ये थोडा जरी वापसा मिळाला तरी लगेच जमिनीची मशागत करणं शक्य होतं. नाशिकच्या बऱ्याचशा भागामध्ये ज्या जमिनी काळवट आहेत तिथे नांगरट करणं शक्य नाही. पुणे असेल, संभाजीनगर असेल किंवा अहिल्यानगर असेल, अहमदनगर असेल, या भागांमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये या पावसामुळे जी काय अडचण तयार झाली आहे तिथे जमिनींची मशागत करणे थोडीशी जिकरीची झाली आहे. परंतु अशा परिस्थितीमध्ये सुद्धा तुमच्या जमिनींमध्ये ज्या पद्धतीने वापसा येईल तिथे जास्तीत जास्त बेड जेवढे तुम्हाला वरती उचलून घेता येतील तेवढे बेड वरती उचलून घेणं गरजेचं आहे. कारण जो मान्सूनचा पुढे पाऊस राहील त्या पावसामध्ये जर तुमच्या जमिनीमध्ये पाणी साचलं तर पावसाळी टोमॅटोचा जो मर रोग आहे किंवा इतर ज्या अडचणी आहेत त्या आपल्या टोमॅटोमध्ये फार त्रासदायक ठरू शकतात. त्यामुळं बेडची जी काय उंची आहे ती साधारणतः 18 ते 20 इंचाची असायला पाहिजे. म्हणजे साधारणतः 1.5 फुटावरती 2 फुटावरती बेड वरती उचलून घेतला पाहिजे आणि अशा बेडवरती मग जर आपण टोमॅटोची लागवड केली तर पावसाचं पाणी त्यामध्ये साचून राहणार नाही. शक्यतो ड्रीपचा वापर करता येईल तितकंसं फायदेशीर राहील, कारण अडचणीच्या कालावधीमध्ये आपण जर इतर माध्यमातून अन्नद्रव्यांचा पुरवठा नाही करू शकलो किंवा काही जर जमिनीमध्ये जर ओलावा जास्त धरून राहत असेल तर खतं देण्यासाठी किंवा इतरही काही बुरशीनाशक असतील किंवा तुमची बायोस्लरी असेल अशा प्रकारची घटक मुळांना देण्यासाठी आपल्याला ड्रीप ही जास्त उपयोगी पडते. त्यामुळे शक्य तितक्या पद्धतीने तुम्ही ड्रीपचा वापर केला तर संयुक्तिक राहील. आणि ड्रीपसोबतच <clears throat> बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रश्न असतो की पावसाळी टोमॅटोमध्ये मल्चिंग करणं योग्य आहे की अयोग्य आहे. तर आता या मल्चिंगवरती बऱ्याच लोकांचे मतमतांतर येतात, परंतु जर शास्त्रीयदृष्ट्या बघितलं आणि पावसाळी टोमॅटो असो, उन्हाळी असो, हिवाळी असो, मल्चिंगचा फायदा हा काही प्रमाणामध्ये काही भागांमध्ये कमी जास्त प्रमाणात असेल, परंतु फायदा हा नक्की होतो. तुम्ही जर पावसाळ्यामध्ये जर विचार केला तर तण नियंत्रण ही सगळ्यात मोठी अडचण पावसाळ्यामध्ये टोमॅटो पिकामध्ये होते. कारण जर सततच्या पावसामुळे जमिनीत ओलावा राहिला तर मजुरांद्वारे आपल्याला तणांची काढणी करता येत नाही आणि जर काही अडचणींमुळे तुम्हाला खतं किंवा इतर काही गोष्टी जर देणं शक्य जर नाही झालं तर मग त्या तणांमुळे तुमच्या टोमॅटोच्या वाढीवरती, उत्पादनावरती आणि रोगराईवरती मोठ्या प्रमाणावरती परिणाम होऊ शकतो. म्हणून मल्चिंग पेपरचा वापर करणं हे जास्त गरजेचं ठरतं. आणि मल्चिंग पेपरमुळे तुम्हाला पावसाळी टोमॅटोमध्ये जी बेडवरती सतत राहणारी ओल आहे, बेडवरती पडणारं पावसाचं पाणी आहे, ते काही प्रमाणामध्ये निचरून खालच्या सरीमध्ये जातं आणि तुमच्या मुळीच्या सभोवताली जी काही आर्द्रता असते ती मर्यादित राहण्यामध्ये थोडीशी मदत होते. त्यामुळं पावसाळी टोमॅटो असला तरी मल्चिंग करणं हे फायदेशीर आहे, परंतु तुमच्या ज्या काही नेहमीच्या प्रॅक्टिसनुसार किंवा नेहमीच्या पद्धतीनुसार तुम्ही त्याचा अवलंब करायचा की नाही करायचा याचा पूर्णपणे निर्णय घेऊ शकता. पावसाळी टोमॅटोमध्ये सगळ्यात महत्त्वाची अडचण <clears throat> जर आत्ताच्या परिस्थितीमध्ये तुम्ही बघितलं तर ज्या पद्धतीने आत्ताचं ढगाळ वातावरण आहे त्याचप्रमाणे पावसाळ्यातलं जून असेल, जुलै असेल, ऑगस्ट महिन्यामध्ये ज्याला आपण श्रावण म्हणतो, तर श्रावणामध्ये पण बऱ्याचशा प्रमाणात आपल्याला ढगाळ वातावरण बघायला मिळतं आणि सप्टेंबरमध्ये हळूहळू ढगांचा प्रभाव कमी व्हायला लागतो. तर अशा परिस्थितीमध्ये तुमच्या पावसाळी टोमॅटोमध्ये अनेक रोगांचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता जास्त असते. ज्या पद्धतीने उन्हाळी टोमॅटोमध्ये किडींचा प्रादुर्भाव जास्त होतो तसं पावसाळी टोमॅटोमध्ये रोगांचा प्रादुर्भाव हा खूप जास्त असतो. आणि याची कारणं महत्त्वाची म्हणजे पावसाळी टोमॅटोमध्ये आर्द्रता ही प्रचंड प्रमाणामध्ये असते, जमीन ओली असते, वातावरणामध्ये आर्द्रता असते आणि मध्ये मध्ये पडणारा पाऊस हा या सर्व गोष्टींना पोषक वातावरण तयार करून देतो. आणि मग तुमचा लवकर येणारा करपा असेल, मर रोग असेल, उशिरा येणारा करपा असेल किंवा जीवाणूजन्य ज्याला तुम्ही झंतोमोनस सारखा करपा म्हणता, यासारख्या विविध प्रकारच्या करप्यांचा प्रादुर्भाव टोमॅटो पिकावरती प्रचंड प्रमाणामध्ये होऊ शकतो. म्हणून याची जी पायाभरणी आहे, जर रोग नियंत्रण हे फक्त बुरशीनाशक फवारून होईल का, तर बिलकुल नाही. त्यासाठी तुम्हाला सुरुवातीपासून त्या गोष्टींची काळजी घेणं गरजेचं आहे. म्हणून सगळ्यात पहिली आखणी जी बेडची तुम्ही करता त्यावेळी दोन बेडमधलं अंतर हे आपल्याला सुनिश्चित करणं गरजेचं आहे. आणि पावसाळी टोमॅटोमध्ये तुम्ही दोन बेडमध्ये जितकं चांगलं अंतर ठेवाल, म्हणजे किमान 5 फूट अंतर हे दोन बेडमध्ये पावसाळी टोमॅटोमध्ये अपेक्षित असतं. किमान हलक्या जमिनीमध्ये 4 फुटाच्या आत तर तुम्हाला बेड करणं हे योग्य नाहीये. म्हणून दोन बेडमधलं अंतर व्यवस्थित ठेवा. आणि दोन झाडांमधलं अंतर, मी परत तेच सांगतो की पावसाळी टोमॅटोमध्ये तुम्ही जर दाट टोमॅटो लावला, तर इथे ही जी पद्धत आपण बघतोय तर अतिशय घनदाट पद्धतीने टोमॅटो लावला गेलाय, तर याचा दुष्परिणाम काय होतो की पर्यायाने नंतर टोमॅटोच्या पेऱ्यातलं अंतर वाढतं. जे झाडाचे जे फुटवे निघायला पाहिजे, डेरेदार झाड व्हायला पाहिजे, छत्रीदार झाड व्हायला पाहिजे, ते न होता झाड बांबूसारखं सरळ वाढतं. आणि पेऱ्यातलं अंतर वाढल्यामुळे तुम्हाला जी काही टोमॅटोच्या पिकाकडनं जी फळांची अपेक्षा असते, गुणवत्तेची जी फळं आपण म्हणतो, क्वालिटीचा जो टोमॅटोचा बहार असतो तो खोडावरती लागतो आणि ते खोडावरती टोमॅटोंची संख्या खालच्या बाजूने जितकी जास्त लागेल त्याला आपण बुडफळ जे म्हणतो ते जास्तीत जास्त मिळवायचं असेल तर पेऱ्यातलं अंतर नियंत्रित राहणं गरजेचं आहे. आणि हे पेऱ्यातलं अंतर नियंत्रित राहण्यासाठी दोन बेडमधलं अंतर योग्य आणि दोन झाडांमधलं अंतर योग्य ठेवणं फार जास्त महत्त्वाचं ठरतं. आणि त्यासोबतच पावसाळी टोमॅटोमध्ये अंतर जर जास्त कमी असेल तर फवारणी करताना पानांवरती औषधं व्यवस्थित जात नाहीत. ढगाळ वातावरणामध्ये जो ॲटमॉस्फेरिक नायट्रोजन आहे, म्हणजे तुम्ही खालून तर खतं देताच आहे, परंतु वरतून जो हवेतनं मिळणारा नत्र आहे तो अतिरिक्त प्रमाणामध्ये जर मिळाला तर तुमच्या टोमॅटोच्या पिकांची जी पानं आहेत ती लुसलुशीत होतात आणि रोगाला किंवा किडीला ती लवकर बळी पडतात. म्हणून अंतर हे किमान दोन बेडमध्ये 5 फूट आणि दोन जी रोपं आहेत त्याच्यामध्ये 2 फूट असायला पाहिजे. हलकी जमीन असेल तर तुम्ही दोन रोपांमधलं अंतर जेमतेम 1.5 फुटापर्यंत कमी करू शकता. परंतु जर झाडांचा विकास व्यवस्थित होत असेल आणि जमिनीमध्ये जर तुम्ही खतं मुबलक प्रमाणात देत असाल तर 5x2 ही पावसाळी टोमॅटोसाठी योग्य पद्धत आहे. अलीकडच्या काळामध्ये बरेचसे शेतकरी हे 7 किंवा 8 फुटावरती जोडोळ पद्धतीने सुद्धा टोमॅटोची लागवड करतात, ज्यामध्ये ट्रॅक्टरनी फवारणी होऊ शकते किंवा तुमचा जो STPचा पॉवर स्प्रेअर असतो त्याने फवारणी होते. मध्ये पावसाच्या दिवसामध्ये चिकचिक जास्त होत नाही, त्यामुळे माल बाहेर काढायला वाहतुकीला सुलभ होतं. त्यामुळे ज्या पद्धतीने तुमच्या जमिनीचा आलेख आहे, तुमच्या भागातलं पर्जन्यमान आहे, त्यानुसार तुम्ही करू शकता. परंतु किमान जे आहे ते या ठिकाणी एक प्रयोगाच्या आधारे किंवा अनेक शेतकऱ्यांच्या अनुभवातून आम्ही तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतोय. मातीमध्ये जी काही अन्नद्रव्यांची उपलब्धता असते, टोमॅटोचा सीझन उन्हाळी, हिवाळी आणि पावसाळी यामध्ये प्रचंड असा फरक आहे. तुम्हाला पावसाळ्यामध्ये वेगळ्या प्रकारची जी खतं आहेत ती वेगळ्या पद्धतीने देणं गरजेचं असतं, उन्हाळ्यामध्ये वेगळ्या पद्धतीने देणं गरजेचं असतं आणि हिवाळ्यामध्ये वेगळ्या पद्धतीने देणं गरजेचं असतं. तर या सगळ्यासाठी तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जमिनीचं माती परीक्षण करून घेणं गरजेचं आहे. त्यानुसार तुमच्या जमिनीमध्ये काय कमी आहे, काय जास्त आहे. सोबतच तुम्ही ड्रीप करत असाल तर वॉटर सोल्युबलमध्ये तुम्ही कुठल्या कुठल्या ग्रेड कशा कशा पद्धतीने देणार आहात यानुसार आपला बेसल डोस ठरतो. परंतु ढोबळमाने बेसल डोसमध्ये नत्र, स्फुरद, पालाश म्हणजे नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅश यांची उपलब्धता तुमच्या टोमॅटोला सुरुवातीपासून असावी, म्हणून बेसल डोसमध्ये 10-26-26 किंवा DAP plus MOP किंवा युरिया सुपर पोटॅश. शक्यतो पावसाळी टोमॅटोमध्ये युरिया वापरणं हे संयुक्तिक नाही आहे, परंतु काही शेतकरी पारंपरिक पद्धतीने देखील वापरतात, तर त्याच्यामुळे तुम्ही नाही जरी वापरला तरी चालेल. सुपर आणि पोटॅश किंवा सुपर आणि SOP अशा पद्धतीने जरी तुम्ही केलं तरी त्यामध्ये काही अडचण नाही. आणि अलीकडच्या काळामध्ये जे जैविक पोटॅश उपलब्ध आहे त्या जैविक पोटॅशचा वापर आपण निरंतर पोटॅशची उपलब्धता होण्यासाठी करू शकता. बऱ्याचशा जमिनींमध्ये अलीकडच्या काळामध्ये सूत्रकृमी असतील किंवा इतर किडी असतील किंवा वरच्या ज्या पानांवरच्या रसशोषक किडी आहेत त्यांचा पण प्रादुर्भाव जास्त होतो. त्यासाठी कडुलिंबाची पेंड ही जमिनीमध्ये टाकणं गरजेचं आहे. आणि निंबोळी पेंड ही चांगल्या दर्जाची असेल तर 100 ते 150 किलो तुम्ही 1 एकरसाठी वापरू शकता. यामध्ये तुम्हाला जमिनीतल्या वेगवेगळ्या समस्या तसेच पिकाला लागणारे जे सेंद्रिय पदार्थ आहे ते सुद्धा निंबोळी पेंडद्वारे मिळतात, म्हणून निंबोळी पेंड ही अतिशय गरजेची आहे. मॅग्नेशियम सल्फेट 10 किलो ते 25 किलो प्रति एकर तुम्ही बेसल डोसमध्ये वापरू शकता. आणि इथे दिलेले जे काही किलोमधलं प्रमाण आहे किंवा खतांची जी काही ग्रेड आपण या ठिकाणी सांगतो ती तुमच्या जमिनीनुसार, तुमच्या गरजेनुसार आणि परिस्थितीनुसार बदलू शकते. म्हणून 10 ते 25 किलो मॅग्नेशियम सल्फेट तुम्ही बेसलमध्ये वापरू शकता. कमी वापरलं तर ड्रीपमध्ये तुम्हाला जास्त वापरणं संयुक्तिक असतं आणि आत्ता बेसल डोसमध्ये टाकत असेल तर सुरुवातीचा जो प्रवास आहे त्यामध्ये फारसं ड्रीपने द्यायची गरज पडत नाही. बेन्सल्प असेल किंवा थायन्यूट्री असेल किंवा कुठलंही सल्फर जे असेल ते तुम्हाला सुरुवातीच्या काळामध्ये वापरणं गरजेचं आहे. बेसल डोसमध्ये सल्फरचा वापर हा टोमॅटो पिकामध्ये अतिशय महत्त्वाचा आहे. सूक्ष्म अन्नद्रव्य जी एकरी 10 ते 20 किलो तुम्हाला मिक्स मायक्रोन्युट्रिएंट बेसल डोसमध्ये वापरणं गरजेचं आहे. आणि चांगल्या दर्जाचं शेणखत आपण असं गृहीत धरतो की ते तुम्ही जमिनीची मशागत करताना जमिनीमध्ये मिक्स केलंय, ते चांगल्या दर्जाचं कुजलेलं तुम्ही शेणखत वापरू शकता किंवा चांगल्या दर्जाचं जे कंपोस्ट खत येतं गोणीमध्ये, ती 50 किलोची गोण त्या एकरी बेडमध्ये तुम्ही 8 ते 10 बॅग किंवा ज्या पद्धतीने शिफारस असेल त्यानुसार आपण वापरू शकतो. तर या ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत या आपल्याला करणे जर शक्य असेल तर टोमॅटोच्या पिकाची जी काही एकंदरीत परिस्थिती आहे, वाढ आहे ती चांगली होते. यासोबतच जर आपण बघितलं तर आपल्याकडं जी टोमॅटो पिकामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे रोपांची निवड. तर आत्तापासूनच तुम्ही नर्सरीमध्ये जे काही तुम्हाला वाण असेल, तर वाणावरती आपण चर्चा करणारच आहे. Meghdoot कशा पद्धतीने तुम्हाला फायदेशीर आहे किंवा Animesh तुम्हाला कशा पद्धतीने फायदेशीर आहे, तर या वाणांची जर आपण वेळेत बुकिंग केली तर तुम्हाला योग्य वयाचं रोप मिळतं, जे की 22 ते 28 दिवसांच्या दरम्यानचं रोप हे अतिशय संयुक्तिक ठरतं. आणि तुमच्या रोपाची काडी ही कणखर व्हायला पाहिजे, पानं ही गर्द हिरवी रोगविरहित कीडविरहित असावी आणि आल्या आल्या तुमच्या रोपांवरती किडीचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून एक आंतरप्रवाही कीटकनाशक नीम ऑइल आणि झिंक किंवा मायक्रोन्युट्रिएंट याचा एक स्प्रे टोमॅटोची रोपं गाडीतनं उतरल्या उतरल्या एकदा घ्या, म्हणजे तुमच्या सभोवताली असणारे ज्या काही कीटकांचा प्रादुर्भाव आहे तो या रोपावरती होणार नाही. तर ह्या सगळ्या गोष्टींची काळजी आपण घेतोय. तर पुढच्या टप्प्यात आपण परत एकदा इथून पुढचं जे लागवडीचं नियोजन आहे, ज्यामध्ये ड्रीपबद्दलची माहिती असेल किंवा पुढच्या हवामानामध्ये कसे बदल होणार आहेत, यामध्ये वेगवेगळ्या तज्ज्ञांचा देखील आपण यामध्ये समावेश करणार आहोत. तर ही जी माहिती आहे याच्या समवेतच कुठलं वाण निवडलं पाहिजे यासाठी मी निमंत्रित करतो आपल्या नाशिक विभागाचे रिजनल मॅनेजर रोहित पोरे साहेबांना की त्यांनी वाणाच्या निवडीविषयी शेतकऱ्यांना माहिती द्यावी.
नमस्कार. आपण मागील दोन भागामध्ये तर आपण भेटलेलो आहोतच आणि त्याचप्रमाणे वेगवेगळ्या मालिकांमध्ये आपण एकमेकांची माहिती घेत आलेलो आहोत. तरी सुद्धा माझा पुन्हा एकदा परिचय देतो. माझं नाव आहे रोहित पोरे आणि बिझनेस मॅनेजर म्हणून मी Syngenta मध्ये काम बघत आहोत नाशिक विभागासाठी. तर खूप अशी सुंदर अशी माहिती तुषार डावकर साहेबांनी दिली. वातावरणातले होणारे बदल, त्याविषयी घ्यायची काळजी. त्याचप्रमाणे फार महत्वाची जी गोष्ट आहे की पावसाळ्यातल्या जमिनीच्या तयारी आणि उन्हाळ्यातल्या जमिनीच्या तयारी ह्याच्यामध्ये जो फरक आहे हाही डावकर साहेबांनी फार चांगल्या पद्धतीने आपल्याला समजावून सांगितलेला आहे. पावसाळ्यामध्ये ज्या गोष्टी घडतात की साधारणतः सगळ्यात महत्वाची जी गोष्ट आहे की खूप सारे जंतुमोनासारखे बुरशांचे अटॅक होणं, करपा असेल, ओके, त्याचप्रमाणे सूर्यप्रकाश वेळच्या वेळेला न मिळणे, या सर्व गोष्टी बघून आपल्याला एक योग्य ते स्पेसिंग म्हणजे 5x2 हे स्पेसिंग घेऊन जाणं आपल्याला गरजेचं आहे. आणि आजच्या घडीला आपण हे बघत आलेलो आहोत की मार्केटमध्ये खूप सारी वाहनं जी आहेत ही उच्चतम उत्पन्न देणारी वाहनं आपण मार्केटमध्ये दिलेलं आहे. त्यातलं सगळ्यात पहिल्या वाहनाचं आपण नाव घेऊयात, ज्याचं नाव आहे Meghdoot 2048 आपण म्हणतो. जशी की मेघांची चाहूल होती तशी 2048 ची चाहूल होते. Meghdoot असं नाव दिलेलं आहे. त्यामुळे आपण हे व्यापाऱ्यांचं सगळ्यात आवडतं वाण म्हणून बघितलं जातं. आज जसं की आपल्याला सर्वांना माहिती आहे की जो आपण माल पिकवतो तो फक्त आपण आपल्या भागापुरता विकत नाहीये, तो देशाच्या कानाकोपऱ्यापर्यंत भरपूर बाहेरच्या आजूबाजूच्या प्रदेशांमध्ये हा माल जात असतो. मग त्याच्यासाठी जो लागणारा कडकपणा आहे हा Meghdoot 2048 ला सगळ्यात महत्वाची व्यापाऱ्यांची पहिली पसंत म्हणून बघितलं जातं. तर हा नुसता व्यापाऱ्याच्या पसंतीचा आहे का, तर हा शेतकऱ्याच्याही पसंतीस उतरलेला आणि सगळ्यात टॉपचा वाण आपण असं म्हणू शकतो, Meghdoot म्हणून म्हणू शकतो त्याला. ज्याच्यामध्ये सर्वात सगळ्यात चांगली गोष्ट काय म्हणाल तर बाबा ह्याचा जो पर्णरोग जे आहे, जे तुम्हाला डिसिजेस रोगराईसाठी फार सहिष्णुता म्हणजे फार कमी प्रकारामध्ये आपल्याला बघायला मिळतात. त्याचप्रमाणे मी जे सुरुवातीला बोललो की कडक असं फळ, लांबच्या वाहतूक क्षमतेचं अत्यंत क्षमता ठेवणारं असं फळ हे Meghdoot मध्ये म्हणजे ज्याला आपण 2048 म्हणतो त्याच्यामध्ये आपल्याला बघायला मिळतं. 2048 आणि Meghdootचं सगळ्यात चांगली गोष्ट जर बघायला मिळते ती म्हणजे जर योग्य स्पेसिंग आपण ठेवत असाल तर एक समान रंग, त्याचप्रमाणे एकसारखा आकार ह्याच्यामध्ये खूप सुंदर प्रकारे आपल्याला बघायला मिळतो. जो की आपल्याला 5x2 spacing असतं म्हणजे की एकरामध्ये 5,500 ते 6,000 पेक्षा जास्त झाडे नसणे हे आपल्याला मेंटेन ठेवणं आपल्याला 2048 मध्ये फार गरजेची गोष्ट आहे. त्याचप्रमाणे जे व्हायरस सारखे प्रकार येतात जसं की आपला TYLCV, ह्याच्यासाठी सुद्धा एक चांगली प्रतिकार क्षमता ठेवणारं वाण म्हणून आपण मेघदूतकडे बघू शकतो. आणि सगळ्यात शेतकऱ्याच्या फायद्याच्या दृष्टिकोनातून जर बोलायचं झालं तर एक उच्च उत्पादन देणारं, जे की कुठल्याही प्रतिस्पर्धी वाणापेक्षा एक चांगलं उत्पादन देणारं वाण म्हणून आपण 2048 कडे म्हणजेच मेघदूतकडे आपण बघू शकतो. आता ह्याचे विविध फायदे आहेत. जसे शेतकऱ्यांसाठी जर फायदा बघायला गेला तर रोगराई कमी असल्यामुळे तुमचे स्प्रे फार कमी होतात, जास्त दिवस प्लॉट टिकू शकतो, जास्त तोडे तुम्हाला मिळतात आणि त्याचप्रमाणे तुमचं उत्पादनामध्ये सुद्धा एक चांगला फरक मिळतो. दुसरी गोष्ट जर बघायला गेलं तर 2048चं वाण हे मार्केटमध्ये घेऊन गेल्यावरती व्यापाऱ्यांचा पहिला प्रेफरन्स असतो, ज्याला आपण म्हणू शकतो की चांगली डिमांड असते, त्यामुळे एक चांगली किंमत बाकीच्या इतर व्हरायट्यांपेक्षा मिळायला 2048 मध्ये खूप चांगला फायदा होतो. आणि भरपूर ठिकाणी असंही बघायला गेलं की 2048 असल्यावरती व्यापारी स्वतःच्या तुमच्या रानावरती बघायला येतो किंवा मंडीमध्ये सुद्धा तो डायरेक्टली तुमच्या गायावरती बोलवतो, कारण त्यालाही माहिती आहे की बाबा हे लांबच्या वाहतुकीसाठी उत्तम असं वाहन आहे. आणि जसं की मी मगाशी बोललो, कुठल्याही प्रतिस्पर्धी वाहनापेक्षा जास्त उत्पादन देणारं वाहन म्हणून आपण मेघदूतकडे बघू शकतो. व्यापाराच्या दृष्टिकोनातून काय फायदा आहे चांगला, तर एक समान आकर्षक फळ, एकसारखा कलर येतो, लांबच्या वाहतुकीला घेऊन गेल्यावरती त्याचं नुकसान फार कमी होतं किंवा नाहीच्या बरोबरीने होतं असंही म्हटलं तरी आपल्याला चालू शकेल. आणि ग्राहकाच्या जर दृष्टिकोनातून बघायला गेलं तर एक चांगली चव आणि चांगली ठेवण्याची गुणवत्ता हे Meghdoot 2048 मध्ये नक्कीच आहे. मेघांची चाहूल लागलेली आहे, तर मेघदूतचीही 2048ची चाहूल आता मार्केटमध्ये चालू झालेली आहे. एक नवीन आलेल्या वाणाविषयी मी थोडक्यात चर्चा करतो, जे की आजच्या घडीला महाराष्ट्रामध्ये एक शेतकऱ्यांसाठी फार चर्चेचा विषय राहिलेला आहे, ज्याचं नाव आहे Animesh 108 म्हणून मार्केटमध्ये ओळखलं जातंय त्याला मोठ्या प्रमाणावरती. जसं की मी मागील भागांमध्ये पण सांगितलं की 108चे आपण खूप सारे सक्सेसफुल प्लॉट जे आपले चांगले मार्केट्स आहेत, नाशिक असेल, सोलापूर सारखे असतील, नारायणगाव सारखे मार्केट असतील, संगमनेर असतील, अशा ठिकाणी मोठे प्लॉट आपण उभे केले होते. मोठे प्लॉट उभे केल्यावरती शेतकऱ्यांचे त्यांच्या प्रतिक्रिया आपल्याला बघायला मिळाल्या. तर त्या प्रतिक्रिया काय होत्या, तर अत्यंत चांगलं असं वाण, खूप वर्षातनं आलेलं वाण हे आपल्याला Animesh 108 म्हणून आपल्याला बघू शकतो आपण त्यातनं. सगळ्यात पहिलं वैशिष्ट्य काय आहे 108चं, तर आज आपण बघत आहोत की गेल्या 2-3 दिवसापासून जसे रेट वाढलेले आहेत आणि हा जो पावसाचा परिणाम दिसतोय त्याप्रमाणे मार्केट जर याच पद्धतीने वाढत राहिलं तर आपल्याला लवकर येणारं वाण पाहिजे. अशा लवकर येणाऱ्या वाणांपैकी Animesh 108 आपण बघू शकतो, जे की तुमचं 60 ते 65 दिवसामध्ये पहिला तोडायला येऊ शकतो. दुसरी गोष्ट, जसं TYLCV रोगासाठी एक चांगली प्रतिकार क्षमता ठेवणारं वाण आपण म्हणू शकतो. त्याचप्रमाणे फळ एक समान, शेवटपर्यंत माल फुगवण्याची क्षमता या फळामध्ये आपल्याला बघायला मिळाली. हे शेतकऱ्याच्या अनुभवातून मी जे बोलत आहे.
जेव्हा मोठे प्लॉट आपण लावले होते, हे मोठे प्लॉट लावण्यामागचं एकच कारण की व्यापाऱ्यांनाही ते माहीत पडावं, तर टणक असं फळ, लांबच्या वाहतुकीसाठी उत्कृष्ट असं फळ आपण क्षमता ठेवणारं वाण आपण म्हणू शकतो. लांबच्या 4 दिवसाच्या 5 दिवसाच्या वाहतुकीला सुद्धा एक चांगला कलर आणि टणकपणा या Animesh 108 मधनं आपल्याला बघता आला. दुसरी गोष्ट आपण थोडक्यात बघूयात. मध्यम प्रकारचं झाड आहे. भरपूर शेतकऱ्यांना पावसाळ्यामध्ये झाडाची उंची वाढते, त्यामुळं तो झाड प्रत्येक वेळेस दाबून घ्यावं लागतं. तर Animesh 108 मध्ये एक सगळ्यात चांगली आणि उत्कृष्ट गोष्ट अशी बघायला मिळाली, मध्यम प्रकारचं असं झाड आहे, ओपन टाईप झाड आहे, त्यामुळे स्प्रेचं कव्हरेज सुद्धा चांगलं होतंय आणि उंचीही तुम्हाला थांबवण्यासाठी विविध जे आपण केमिकल्स वापरतोय त्याचाही आपल्याला वापर फार कमी प्रमाणात होतोय आणि कमी उंची असल्यामुळे बुडापासून फुटवा मिळतोय आणि बुडातलं फळ जेवढं चांगलं मिळतंय तेवढं शेतकऱ्याला अधिक फायद्याचं आणि लवकर तोडायसाठी ते महत्वाचं ठरू शकतंय. आज तुम्ही अगदी फोटोमध्ये सुद्धा बघू शकत असाल की बुडामध्ये किती सुंदर अशी सेटिंग Animesh 108 ची झालेली आहे आणि उत्कृष्ट असा कलर Animesh 108 ला आपल्याला इथं बघायला मिळतोय. तर नुसतं एवढीच वैशिष्ट्य आहेत का, तर जो आपल्याला प्लॉट लांबच्या लांब दिवस चालला पाहिजे, जास्तीत जास्त तोडे झाले पाहिजे, त्याच्यासाठी पुनर्जीवन क्षमता ज्याला आपण म्हणतो ही सुद्धा अत्यंत उत्कृष्ट प्रकारची 108 मध्ये आपल्याला Animesh 108 मध्ये आपल्याला बघायला मिळालेली आहे. Animesh 108 आपल्या भागातले खूप सारे असे प्रॉब्लेम्स तुम्हाला सॉल्व्ह करू शकतो. जसं की मागच्या वेळेसही आपण लॉन्चिंगच्या वेळेस बोललो होतो की 1 जून पासून हे वाण लावण्यासाठी उत्कृष्ट मानलं जातं. तर आता ही वेळ जवळ आलेली आहे, पण तत्पूर्वी तुम्हाला नर्सरीमध्ये बुकिंग करणं फार महत्वाची गोष्ट आहे. सध्याच्या पावसाच्या कंडिशनमध्ये नर्सऱ्यांमध्ये अशी अवस्था आहे की खूप साऱ्या नर्सऱ्यांमध्ये पहिली रोपं उचलली न जाण्यामुळे सततच्या पावसामुळे नवीन वाण टाकणं किंवा नवीन बियाणं टाकणं ह्याची क्षमता फार कमी झालेली आहे नर्सऱ्यांमध्ये. तर तुम्हाला जर हे लागवड करायची असेल, तुम्हाला तुमच्या आवडीचं वाण लावायचं असेल तर आजच तुम्हाला तुमच्या जवळच्या नर्सरीवाल्याकडं हे तुम्हाला बुकिंग करणं अत्यंत गरजेचं आहे. मग ते 2048 असो किंवा Animesh 108 सारखं वाण असो. या सर्व गोष्टी आज बघता आपण काही टेक्निकल ऍडवायझरीकडे पण जातो. तर मी पुन्हा एकदा डावकर साहेबांच्या हातामध्ये हे प्रेझेंटेशन देतोय की ते तुम्हाला थोडंसं QRM बद्दल म्हणजे की आपला जो क्रॉप वाईज ग्रोअर ऍप आहे त्याबद्दल आणखी थोडक्यात सांगतील.
धन्यवाद पोरे साहेब. निश्चितच ही माहिती शेतकऱ्यांसाठी लाभदायक ठरेल आणि सुरुवातीला काही शेतकऱ्यांना प्रतीक्षा करायला लागली लिंक लेट सुरू झाल्यामुळे, तर त्याबद्दलही सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो. ते क्रॉपवाईज ग्रोअर ॲप आहे, यामध्ये तुम्ही सगळेजण वापरता आहात. ज्या पद्धतीने आपण नेहमी चर्चा करतो की पावसाळी टोमॅटो असो किंवा इतर कुठलाही टोमॅटो असो, त्याचं संपूर्ण नियोजन या ॲपमध्ये आहे. ते क्रॉप कॅलेंडरच्या माध्यमातून तुम्ही डाउनलोड करू शकता. फक्त तुम्हाला तुमच्या पिकाच्या लागवडीची तारीख त्यामध्ये टाकायची आहे, जमिनीचा प्रकार टाकायचा आहे. तुम्हाला रोजचं नियोजन त्या क्रॉपवाईज ग्रोअर ॲपमध्ये क्रॉप कॅलेंडरमधून मिळेल. त्यानंतर तुम्हाला वाणाची निवड करायची आहे. जसं आता पोरे साहेबांनी तुम्हाला Animesh आणि Meghdoot बद्दल माहिती सांगितली, तसं Meghdoot 2048 किंवा Animesh 108 यापैकी तुम्हाला कुठल्या वाणाची निवड योग्य राहील किंवा अजून कुठली वाण Syngenta तुमच्यासाठी पर्याय म्हणून देऊ शकतं, ते तुम्ही त्यामध्ये चेक करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर तुमच्या मनामध्ये कुठलीही शंका असेल, प्रश्न असेल आणि तुम्ही जर Syngenta प्रतिनिधींशी लगेचच संपर्क करू शकत नसाल, तर त्यामध्ये आस्क the expert म्हणजे तज्ज्ञांना विचारा नावाचा एक पर्याय उपलब्ध आहे. त्याच्यामध्ये तुम्ही प्रश्न विचारू शकता, फोटो टाकू शकता, व्हिडिओ टाकू शकता किंवा माईक ऑन करून तुम्ही तुमचा आवाजही रेकॉर्ड करू शकता. या वेगळ्या वेगळ्या प्रकारे तुम्ही प्रश्न विचारू शकता. सो त्यावरती जे काही तज्ज्ञ आहेत ते तुम्हाला चांगल्या माहिती पुरवण्याचा प्रयत्न करतील किंवा जवळच्या प्रतिनिधीशी संपर्क घडवून देतील. तर ह्या प्रकारे क्रॉपवाईज ग्रोवर ॲप्लिकेशनच्या मदतीने तुम्ही जास्तीत जास्त फायदा घेऊ शकता. <clears throat> येणारा जो पावसाळी हंगाम आहे यामध्ये थोड्याशा अडचणी सध्याच्या अवकाळी पावसामुळे निश्चितच वाढल्यात, परंतु या अडचणींमधनं जर आपण व्यवस्थित नियोजन करून पावसाळी टोमॅटोची लागवड जर केली तर येणारा हंगाम नक्कीच आपल्यासाठी फलदायी ठरेल. आणि गेल्या 2 महिन्यापासून जी टोमॅटोची बाजारातली दराची परिस्थिती होती ती आत्ता सुधारताना दिसते. भविष्यामध्ये टोमॅटोची मागणी ही चांगली राहण्याची शक्यता आहे, परंतु आपल्याला विशेष लक्ष जे द्यावं लागेल ते टोमॅटोच्या उत्पादनाकडे. आणि गेली अनेक वर्ष महाराष्ट्रामध्ये खूप चांगल्या प्रकारचं दर्जेदार टोमॅटोचं उत्पादन हे पावसाळ्यामध्ये सुद्धा घेतलं जातं आणि आम्ही अपेक्षा करतो की याही हंगामामध्ये तुमचं सर्वांचं उत्पादन हे दर्जेदार आणि भरघोस येईल. अशा प्रकारे तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. आणि पुढचा जो काही आपला टोमॅटोच्या पावसाळी टोमॅटोच्या माहितीचा भाग असेल त्याचं लवकरच प्रसारण तुमच्यासाठी आम्ही घेऊन येत आहोत आणि त्याची पुढच्या भागाची लिंक देखील आम्ही तुम्हाला शेअर करू. तर तुम्ही सर्वांनी आजचा हा भाग व्यवस्थित या ठिकाणी सहभागी होऊन आमच्या सगळ्यांच्या विनंतीला मान देऊन तुम्ही या लाईव्ह चर्चासत्रामध्ये सहभागी झालात त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचं धन्यवाद. रोहित पोरे साहेब, अरुण देशमुख साहेब, तुमचंही खूप खूप धन्यवाद. तर आपण.